सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम मैत्रिणींनो. तर इथे पाहू शकता, आज आम्ही सत्यनारायणची पूजा म्हणजे ठेवलेली आहे. तर मी प्रसाद करत आहे. तर प्रसाद एवढाच का, तर घरचे घरीच पूजा करत आहोत. तर पाहू शकता मैत्रिणींनो, आणि इथे आमटी आणि इथे भगर केलेली आहे. कसं की मिस्टरांना आता उपवास पकडावा लागेल ना पूजा होईपर्यंत, त्यामुळे मग त्यांना उपवास सहन होत नाही, त्यामुळे मी भगर आणि आमटी केलेली आहे आणि जास्त केलेली, कारण मुलांनाही भगर आणि आमटी खूप आवडते. तर इथे पाहू शकता आजची माझी पूजा. तर हे पाहू शकता. तर मैत्रिणींनो, हे पाहू शकता इथे जर जे फोटो आहेत ना ते मी मंदिरावर ठेवलेले नाही, ती पट्टी मारून भिंतीला पट्टी मारलेली आहे आणि त्यावरती फोटो ठेवलेले.
सत्यनारायणाच्या फोटोसाठी हार बनवत आहे. यामध्ये फुलं आहेत लाल, पिवळी, पांढरे. आणि लाईट बी केलेली आहे अचानक आमच्या इथे. आणि मी जेवढं सत्यनारायणच्या पूजेसाठी साहित्य लागते तेवढं सगळं काही इथं आणून ठेवलेलं आहे. ते पाहू शकता, ताट करून ठेवलेलं, इथं समय आणून ठेवली आहे. हे साहित्य आता गुरुजी येतीलच. इथे चौरंग आणून ठेवला आहे, तर रांगोळीचा डब्बा ठेवला आहे आणि एवढं काही साहित्य ठेवलेलं आहे. आणि गुरुजींनी जर आणखीन सांगितलं तर मग परत वगैरे सगळं काही देता येईल. आबीर, बुक्का, गुलाल ते असते, हळदी कुंकू सगळं तिथं पुढे आलेले आहेत. आपल्या सत्यनारायणचा जो बॉक्स असतो ना ते तुम्हाला दाखवते, त्यामध्ये सगळं काही साहित्य असतंय. गुरुजींनी सर्व जास्त सांगितलं होतं, 25-25 सांगितलं होतं, पण हे पुढं आणलेलं आहे सत्य महापूजेचा, पाहू शकता. आता इथे आता मी स्वयंपाक करून घेते. एकीकडे आता भात लावणार आहे, डाळ लावणार आहे, पीठ मळणार आहे, चपाती, एक भाजी, वरण भात आणि आपलं खीर करणार आहे. एवढंच करणार आहे, बाकीचं दुसरं काही करणार नाही आहे प्रसादासाठी.
हे पहा मित्रांनो, मी असला हार बनवला आहे.
पाहू शकता व्यंकटेशने हार बनवलेला आहे फोटोसाठी. अगं तिकडे नेऊन ठेव जा ताटामध्ये. तर मैत्रिणींनो, तर इथे पाहू शकता तर मी अशी तयार झालेली आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये दरवर्षी सत्यनारायणाची पूजा करतोच, तर ह्यावर्षी खूप वेळ झाला, फक्त आज शेवटचा गुरुवार राहिलेला आहे, तर आज पूजा करून घेतोय. तर इथं पाहू शकता आता पूजेची तयारी सुरू झालेली आहे.
स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. गन्धाः पान्तु सोमङ्गल्यं चास्तु, अक्षदाः पान्तु आयुष्यमस्तु. आपण कपाळी हळद आणि कुंकू लावून घ्या. देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि नेत्रोदकस्पर्शः आचमनम्. स्वस्तिस्त्रिया विनाशाख्या पुण्यकल्याणवृद्धा विनायकप्रिया नित्यं समोर करावा. तीन वेळेस पाणी प्यायचं, चौथ्या वेळेस समोर पात्रात सोडायचंय. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभ गुणग्रहगण विशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ सकलारिष्टशान्त्यर्थं म्हणावं चित्त.
एकाग्रता सिद्ध्यर्थम शांती मंत्र.
तर आता इथे पाहू शकता, आता आम्हाला गुरुजींनी उठवलं आणि मंदिरातून गणपती आणि श्रीकृष्ण भगवान आणि घंटी घेऊन यायला सांगितलेलं आहे. तर इथे पाहू शकता.
नको नको, पाठ असेल. ड्रेस नाही घातला होता स्वामी.
मोबाईल आण बरं इकडे.
नका वाचलं आता, चला.
आणि आण ना ते करत जा.
बस तुझा. ग्रामदेवता, आराध्य देवता सगळ्यांचं स्मरण करायचं आहे. श्रीमन महागणाधिपतये नमः. लक्ष्मी नारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः. शची पुरंदराभ्यां नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. गुरुभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. यात विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्धमानस्य हरिहर ब्रह्मणा द्वितीये परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह कल्पे पुण्यतिथौ आदौ यजमानस्य गोत्रोच्चारः. आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे. काश्यपकुल गोत्रोत्पन्नः स्वतःचा आडनावाचा उच्चार करावा. राहू दे बाळा, राहू दे. सपरिवारः यजमानो. झालं की सांग. सगळ्यांची नाव घेऊन झाली. पुण्य आहे अस्याः स्मृती अर्थम धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्कृत व्यवसाये सदैव यश विजय प्राप्त्यर्थम मम सकल मनोरथ मनोकामना सफलता सिद्ध्यर्थम गृहमध्ये सुख शांती समृद्धी आयुः उत्तम आरोग्य प्राप्त्यर्थम समस्त कर्मचारी ग्राहक वर्गानां मम विषये प्रेमभाव स्नेहभाव सद्भाव आदरभाव प्राप्ती. त्वां गंधर्वा अखनौ स्वामिन्द्र स्वां बृहस्पतिः त्वामोखदे सोमो राजा विद्वान् लक्ष्मान् उच्यत. नारळ आहे त्यामध्ये. नादर्वी परापत. थोडा वेळ नारळ ठेवा जरावरती. हा बरोबर, हात लावा तुम्ही. पूर्णादर्वी परापत सुपूर्णा पुनरापत सुप्रतिष्ठितमस्तु. प्रतिष्ठापनार्थ्यक्षतां समर्पयामि. कलशाच्या चारी दिशेला गंध लावायचा, पूर्व, दक्षिण, पश्चिम आणि उत्तर. हा भूर्भुवः स्वाहा. पाठी फोटोच्या साईडला पूर्व. पूर्वे ऋग्वेदाय नमः. ऋग्वेदं पूजयामि. समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्वरं. शनैश्वराय नमः. आवाहयामि. अर्धकाय महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहिकागर्भसम्भूतं.
तं राहुं प्रणमाम्यहं। राहवे नमः आवाहयामि। पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहं। केतवे नमः आवाहयामि। उरलेले अक्षत वाहून द्या। आदित्याग्नवग्रहाय नमः ध्यायामि, आवाहयामि, आसनार्थे अक्षतान् समर्पयामि। तुलसीं हेमरूपाञ्च रत्नरूपाञ्च मञ्जरी भवमोक्षप्रदास्यामि अर्पयामि हरिप्रिया। ॐ विष्णवे नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ जिष्णवे नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ वषट्काराय नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ देवदेवाय नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ वृषाकपये नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ जितरिपवे नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ खण्डपरशवे नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ दामोदराय नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ गोपीजनवल्लभाय नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ जनार्तिहराय नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ ॐ जितरिपवे नमः तुलसीम् अर्चयामि। कामारिसुनवे नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ कलिमलापहारिणे नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ दैत्यारिते स्तुताय नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ पुण्डरीकाय नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ परानन्दाय नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ परात्पराय नमः तुलसीम् अर्चयामि। विश्वतोमुखाय नमः तुलसीम् अर्चयामि। अप्रमेयात्मने नमः तुलसीम् अर्चयामि। वामनाय नमः तुलसीम् अर्चयामि। वेदवक्ताय नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ रामाय नमः तुलसीम् अर्चयामि। विरामाय नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ विरजाय नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ रावणारये नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ रमापतये नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ वैकुण्ठवासिने नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ वसुमते नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ धनदाय नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ धरणीधराय नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ धर्मेशाय नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ धरणीनाथाय नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ ध्येयाय नमः तुलसीम् अर्चयामि। ॐ धर्मभृतां वराय अर्चयामि। ॐ प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः। नैवेद्यं निवेदयामि। महत्वाचं असतं की चार वेळेस तांबडात पाणी सोडायचं. मध्ये पानीयं समर्पयामि। उत्तरापोषणं समर्पयामि। हस्तप्रक्षालनं समर्पयामि। मुखप्रक्षालनं समर्पयामि। करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि। या विड्यावर केळीवर पाणी सोडायचंय. फलं समर्पयामि। तांबूलं समर्पयामि। द्रव्यदक्षिणां समर्पयामि. जागेवर दोघांनी हातामध्ये फुलं धरून ठेवायची. थोडीशी तुळस देतो ती धरून ठेवायची. सगळ्यात शेवटचा अध्याय संपला मग गोपाळकृष्णाची इथे अर्पण करायची. तोपर्यंत हातात धरून ठेवायचे हे. मनामध्ये नमो भगवते वासुदेवाय किंवा गोपालकृष्णाचा श्रीकृष्णाय नमः दोन्हीपैकी कुठलाही एक जप करत राहा. ठीक आहे, कथा श्रवण करूया.
श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वती केलं होतं सांगतो ऐक. काशी क्षेत्रामध्ये शतानंद नावाचा ब्राह्मण होता. रोज भिक्षा मागून पोट भरत असे आणि दुःख करत असे. भगवंतांनी त्याला वृद्ध म्हाताऱ्या ब्राह्मणाच्या रूपामध्ये दर्शन दिलं आणि सांगितलं की शतानंदा, या व्रताचं आचरण कर ज्याचं नाव सत्यनारायण आहे, ज्यामुळे तुझे दुःख कष्ट दूर होतील. त्याला व्रताचं सर्व विधान सांगून भगवंत अंतर्धान पावले. शतानंद ब्राह्मणाने व्रत करण्याचा निश्चय केला, पण जवळ द्रव्य नाही, पैसा अडका नाही. चिंतेत रात्र गेली. सकाळी उठून निश्चय केला, आज भिक्षा मागून जे द्रव्य मिळेल, जसं सुदामाने काय केलं होतं तर फक्त मूठभर पोहे दिले होते, त्या पद्धतीने जे मिळेल मी त्यातून आज पूजन करेन असा निश्चय केला. योगायोग असा झाला की त्या दिवशी भरपूर भिक्षा मिळाली. भिक्षेच्या मिळालेल्या द्रव्यातून पूजेचे साहित्य घेऊन घरी आला. आप्तइष्टांना एकत्र जमवलं आणि सत्यनारायणाचं पूजन केलं. सदैव भगवत चिंतनात राहून ब्राह्मण धनसंपत्तीने युक्त झाला. लाकडे विकणारा एक मुळे विक्या पाणी पिण्यासाठी म्हणून ब्राह्मणाच्या घराजवळ आला होता. ब्राह्मणाला पूजन करताना पाहिलं, त्याच्याकडून पूजन जाणून घेतलं आणि या पूजनाचं आचरण करून तो मुळी विक्याही शेवटी सत्यनारायणाच्या नगरीला प्राप्त झाला. हा दुसरा अध्यायाचा कथाभाग ग्रहण केला आणि घरी परत येऊन आईला सर्व वृत्तांत सांगितला. आईला पूर्वी केलेल्या नवसाची आठवण झाली. दोघींनी मिळून पूजा आरंभ केली आणि प्रार्थना केली की आमच्याकडून झालेल्या अपराधाची क्षमा करा. भगवंत त्या व्रताने संतुष्ट झाले. चंद्रकेतू राजाला स्वप्नात दृष्टांत देऊन साधुवानी आणि त्याचा जावई यांना मुक्त कर अशी आज्ञा भगवंतांनी केली. चंद्रकेतू राजाने साधुवानी आणि त्याचा जावई यांना मुक्त केलं आणि यांच्यामुळे मला भगवंत दर्शन झालं या विचाराने जे द्रव्य जप्त केलं होतं ते दुप्पट करून परत दिलं. दोघांनी नमस्कार केला आणि नमस्कार करून प्राप्त झालेलं द्रव्य घेऊन आपल्या नगराकडे जाण्यासाठी निघाले. इथे कथेतील दुसरा अध्याय समाप्त झाला. गोपाल कृष्ण भगवान की जय. सत्यनारायण भगवान की जय. चौथ्या अध्यायामध्ये भगवंत व्यापाऱ्याची परीक्षा करण्यासाठी संन्यास वेशात आले आणि काम न करता द्रव्य दुप्पट मिळालेल्या व्यापाऱ्याला द्रव्याचा उन्माद होता. भगवंतांनी प्रश्न केला की नौकेत काय आहे? त्यावेळेस खोटं बोलला की आमचं द्रव्य तुम्हाला लुटायचं आहे काय? आमच्या नौकेत तर काय आहे, पत्र पुष्प आदी भरलेले आहेत, असं खोटं बोलला. तेव्हा भगवंत म्हणाले तुझं बोलणं खरं असावं. असं बोलून नदी तीरावर आपलं नित्यकर्म करायला लागले. इकडे व्यापाऱ्याने आपलं नित्य
कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुटक शोभतो बरा रुंजून तीनो पोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो आनंद स्वामी मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय तांबर परिवर वंदना सर्व सोंड वक्रतुंड त्रिनयना रासामंसा वटपाबे सदना.
देव जय देव.
आरती सत्यदेवा माझा प्राण विसावा, ओवाळू मनोभावे शुद्ध कापूर लावा. आरती सत्यदेवा. काशी क्षेत्रे प्रगटोनी सत्यनारायण ध्यानी, लाविले जन सारे फल सिद्धी पसरोनी. आरती सत्यदेवा. कपटी साधुवाणी तुवानीला उद्धरोनी, ऐसाच मोळी ला कृपादानी. आरती सत्यदेवा. तत्काल फल तुझे ख्याती असे जगी जागे, तुकाराम सुत बोले भजा सत्येश्वर माझे. आरती सत्यदेवा माझा प्राण विसावा, ओवाळू मनोभावे शुद्ध कापूर लावा. आरती सत्यदेवा. घालीन लोटांगण
वंदीन.